नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला एक सोबत म्हणजे अस्तरचे ब्लाऊज आहेत ते एक सोबत आपण दोन ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर कशी कटिंग करायचे आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. तर आपले जे आहे पेपर पॅटर्न तयार आहे. पेपर पॅटर्न तयार असल्यामुळे आपल्याला कटिंग करायलाही वेळ लागत नाही आणि झटपट आपली कटिंग होती. तर मी उंची जी घेतलेली आहे साडे तेरा इंच अधिक एक इंच साडे चौदा इंचाची उंची घेतलेली आहे. आणि ही जी आहे आपली क्रॉसपट्टी आहे, तर क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, कुठं किती वाढवायचं आहे, तर ह्या क्रॉसपट्टीमध्ये मला जे आपण हे बघा अशा पद्धतीने मी खालती अर्धा इंचाने वाढवून घेणार आहे. मी पेपर कटिंगमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, जर तुम्हाला उंची वाढवायची ओ ओ क्रॉसपट्टीमध्ये पुढच्या भागामध्ये कुठं वाढवायचं, योगपट्टीमध्ये वाढवायचं नसेल तर आपण अशा पद्धतीने क्रॉसपट्टीमध्ये आणि कटोरीमध्ये अर्धा इंचाने वाढवून घ्यायचे आहे. तर मग मी फक्त क्रॉसपट्टीमध्येच वाढवून घेतलेला आहे आणि कटिंगच्या वेळेस आपण अर्धा इंचाने आपली कटोरी वाढवून घेतलेली असती. तर बाही आहे साडेतीन इंचाची, अधिक आपल्याला एक इंच घ्यायचं आहे. अस्तरची बाही आहे, तर कपडा खालचा थोडासा खालीवर आहे, तर त्याच्यामुळे मी एकसारखा करून आणि एक लाईन मारून घेतलेली आहे. अशा पद्धतीने जे आहे पूर्ण जी आपली मार्किंग आहे ब्लाऊजची ती झालेली आहे. तर आता आपण आपला जो योगपट्टी आहे ती आता आपण कट करून घ्यायची आहे. लगेचच योगपट्टीमध्ये आपल्याला ह्याच्यात वाढवायचं नाही आहे, आपण क्रॉसपट्टीमध्ये वाढवून घेतलेला आहे. तर याची छ साईज आहे छत्तीस साईजचं माप आहे हे. आणि अशा पद्धतीने जे आहे मी पूर्ण मार्किंग करून घेतलेली आहे. आणि आपण ह्याच पद्धतीने तुम्ही पण कटिंग करा, तुमचे पण ब्लाऊज झटपट आणि पटकन कटिंग होतील. आणि म्हणजे कसं आहे ना, प्रत्येक वय म्हणजे काही महिलांना, नवीन शिकणाऱ्या महिलांना का एकसोबत कसे ब्लाऊज कट करायचे, तर एकसोबत ब्लाऊज कटिंग करायला पण खूप सोपं आहे. फक्त कटिंग कराय कटिंग कर करता आलं पाहिजे आणि माप परफेक्ट असले तर माणूस काही करू शकतं. तर एकसोबत ब्लाऊज तुम्ही चार असू पाच असू, तुम्ही एकसोबत लईत लई पाच ब्लाऊज एकसोबत तुम्ही कटिंग करू शकता. तर मी दोन ब्लाऊज आहेत ते एकसोबत कट करते, कारण का कस्टमरचे दोन ब्लाऊज आहेत हे. तर संपूर्ण जे आहे आपली अस्तरची कटिंग झालेली आहे. आता आपण जे आपले ब्लाऊज पीस आहे त्या ब्लाऊज पीसावर सुद्धा कटिंग करणार आहोत. तर आपण जर समजा आपल्याला उद्या ब्लाऊज शिवायचे आहे, तर उद्याचं जे काम आहे आज आपण आपलं सगळं काम आवरून ब्लाऊज वगैरे शिवून झाल्यानंतर आज रात्री आपण समजा उद्या आपल्याला जेवढे ब्लाऊज शिवायचे आहेत तेवढे ब्लाऊज जर तुम्ही कटिंग करून ठेवले तर तुमचे ब्लाऊजसुद्धा झटपट आणि पटकन उरकतात.
आणि ब्लाऊज शिवायलाही वेळ लागत नाही आपल्याला. तर मी उद्यासाठी ना ए चार ब्लाऊज कटिंग केलेले आहेत. तर मी दोन ब्लाऊजचाच तुम्हाला व्हिडिओ टाकलेला आहे आणि दोन ब्लाऊज जे आहे मी आधीच कट करून घेतलेले होते. तर चला आता आपण अस्तरवर कटिंग करणार आहोत. तर अस्तरवर हे बघा अशा पद्धतीने ही मापे ठेवून घ्यायची आणि कटिंग करायची आहे. आणि पटकन आणि झटकन एकसारखं जर आपला ब्लाऊज पीस जरी एकसारखे असले तर एकावर एक ब्लाऊज पीस ठेवून आपण ब्लाऊज कट करू शकतो. पण ब्लाऊज पीस आपले एकसारखे नाही आहेत, आपल्याला वेगळे वेगळेच ब्लाऊज पीस ठेवायचे आहे. पण काही वेळ लागत नाही, माणूस झटकन आणि पटकन कट करून घे कटिंग होऊन जाते ब्लाऊजची. ब्लाऊजची कटिंग जर परफेक्ट आली तर ब्लाऊज आपला परफेक्ट येतो आणि ब्लाऊजची कटिंग जर परफेक्ट नाही आली तर आपल्या ब्लाऊजला प्रॉब्लेम येतो. तर मी ह्याच पद्धतीने जे आहे ब्लाऊजची कटिंग करून घेतलेली आहे. तर तुम्हाला जो आहे आजचं माझ्या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला जर हा जर व्हिडिओ कटिंगचा जर आवडला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर तुम्हाला काही वाटलं कमेंटमध्ये काही सांगावा किंवा काही बोलावा तर तुम्ही ते मला विचारू शकता, बोलू शकता. आणि तुम्हाला काहीही अडचण आली, ब्लाऊजची काही प्रॉब्लेम आले तर तुम्ही मला ते सुद्धा कमेंट करून विचारू शकता. तर आणि तुम्हाला हे हे जे ब्लाऊज आहे हे कडकमधला ब्लाऊज आहे, तर ह्या ब्लाऊजांची जी डिझाईन असते ती उभी असते. तर ज्यावेळेस आपण कटिंग करतो, बॅक साईडचा भाग जो कट करतो ती आपल्याला डिझाईन उभीच ठेवून कट करायची आहे. म्हणून जर आपण जर ते रेषा ज्या उभ्या घेतल्या तर आपल्या जे मोंढ्यामध्ये जे फुगा येतो तो तो येत नाही आहे. तर मी ह्याच्यामुळं हा जो उभ्या रेषांचा जो ब्लाऊज आहे तो बॅक साईडसाठी मी उभ्याच रेषा घेते. आणि ही एक ट्रिक्स आहे, तुम्ही ही फॉलो करा. तर तुमच्या ह्या ज्या ब्लाऊजमध्ये जर काही प्रॉब्लेम येत असेल, अशा पिसांमध्ये जर काही प्रॉब्लेम येत असेल तर येणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.